विश्वाला शांतीचा, समतेचा आणि बंधुत्वाचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व महाराजांच्या मनात स्वराज्याची महत्वाकांक्षा निर्माण करणाऱ्या राजमाता जिजाऊ, क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न, विश्वरत्न, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आपल्या आदर्श महापुरुषांच्या विचारांना, त्यांच्या जीवन कार्याला आणि त्यांच्या प्रतिमांना त्रिवार अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सन्माननीय सदस्य, आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक, शाळेचे सर्व सन्माननीय शिक्षक, उपस्थित सर्व सन्माननीय गावकरी मंडळी व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज 19 फेब्रुवारी रोजी आपण लोककल्याणकारी जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त महाराजांना वंदन करण्यासाठी एकत्र आलेले आहोत. हे छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कोणते महान कार्य त्यांनी केले, हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळील शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंच्या पोटी शिवरायांचा जन्म झाला. शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले हे मराठा सेनापती होते. त्यांच्या आई जिजाबाई ह्या सिंदखेडच्या लखुजी जाधवांच्या कन्या होत्या. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेतले की आपल्याला शाळेत शिकवलेला इतिहास आठवतो. आपल्याला आठवतो शिवनेरी किल्ला, शिवरायांचे बालपण, शिवबांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची घेतलेली शपथ, तोरणा किल्ला जिंकून शिवरायांनी स्वराज्याचे तोरण कसे बांधले, प्रतापगडावरील शिवरायांचा पराक्रम, शाहिस्तेखानाची बोटे कापून त्याची शिवाजी महाराजांनी कशी फजिती केली, पुरंदर किल्ल्याचा वेढा, त्यानंतर बादशहाच्या हातावर तुरी देऊन शिवरायांनी आग्र्याहून कशी सुटका करून घेतली, गड आला पण सिंह गेला इत्यादी इतिहासातील धडे तसेच शिवाजी महाराजांची युद्धनीती म्हणजेच गनिमी कावा हे सर्व आपण ऐकलेले आणि वाचलेले आहे. ते मी तुम्हाला सांगणार नाही. मी तुम्हाला आज सांगणार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे लोककल्याणकारी राज्य कसे होते. महाराजांना जाणता राजा, सर्वसामान्य जनतेचा म्हणजेच रयतेचा राजा असे का म्हणतात? छत्रपती शिवाजी महाराजांना कुळवाडी भूषण, रयतेचा रक्षक, महिलांचा रक्षणकर्ता राजा तसेच लोककल्याणकारी राजा असे का म्हणतात? मित्रांनो, राजमाता जिजाऊ ह्याच शिवरायांच्या खऱ्या गुरु व त्यांच्या जीवनाच्या शिल्पकार होत्या. बालपणीच शिवरायांच्या मनात स्वराज्याची महत्वाकांक्षा जिजाऊंनी निर्माण केली. स्वराज्य हे रयतेच्या हिताचे असावे, म्हणजे जनतेच्या हिताचे असावे. परस्त्री ही माते समान मानावी. स्वराज्याने सर्व स्त्रियांच्या अब्रूचे रक्षण केले पाहिजे अशी शिकवण राजमाता जिजाऊंनी बालपणीच शिवरायांना दिली. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे 17व्या शतकातील इतिहासाचे नायक होते. असामान्य असे महान राज्यकर्ते व युगपुरुष होते, यात तीळमात्र शंका नाही. सर्वसामान्य जनतेच्या मनावर राज्य करणाऱ्या या जनतेच्या राजाच्या इतिहासामध्ये भेसळ करून या महान राजाला जाती, धर्म आणि प्रदेशाच्या लहानशा चौकटीत मर्यादित करून ठेवण्याचे पाप काही संकुचित विचाराचे लोक वाईट हेतूने करण्याचा प्रयत्न करताना आजही आढळून येतात. अगदी काल परवाच कोणी राहुल सोलापूरकर नावाचा म्हणे कोणी अभिनेता आहे, तो महाराजांविषयी अपमानजनक बरळला. अशा षडयंत्र करणाऱ्या पाताळयंत्री लोकांपासून आपण सावध राहिले पाहिजे. त्यासाठी आपल्याला खरा इतिहास माहिती असणे आवश्यक आहे. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या काळात बादशहा किंवा राजा हा वारसा हक्काने बनायचा, परंतु शिवरायांना राजेपद हे वारसा हक्काने मिळाले नव्हते.
स्वराज्य आणि राजेपद मिळवण्यासाठी त्यांना खूप कष्ट घ्यावे लागले. अनेक लढाया लढाव्या लागल्यात. स्वराज्य निर्माण करताना त्यांना आदिलशाही, निजामशाही आणि मोगलशाही या राजवटींचा प्रखर विरोध झालाच. त्याप्रमाणेच स्थानिक शत्रू म्हणजे कुलकर्णी, पाटील, देशमुख, वतनदार आणि जहागीरदार यांच्या विरोधाला सुद्धा महाराजांना तोंड द्यावे लागले. या सर्वांशी लढून महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. शिवाजी महाराजांच्या पूर्वीच्या काळाचा अभ्यास केल्यास असे समजते की त्या काळात एका राजाच्या विरोधात दुसऱ्या राजाची लढाई होत असे. या राजा राजांच्या लढाईत सर्वसामान्य जनतेला काहीही घेणे देणे नसायचे. लढाई फक्त राजा राजांची आणि त्यांच्या सैन्याची होत असे. लढाईमध्ये कोण हरले आणि कोण जिंकले याचे जनतेला काहीही घेणे देणे नसायचे, कारण त्याचा सर्वसामान्य जनतेच्या दैनंदिन जीवनावर काहीही फरक पडत नसे. कोणीही जिंकले आणि कोणीही राजा झाला तरी कष्टकरी वर्गाचे कष्ट, त्यांच्या यातना सारख्याच राहायच्या. वर्णाश्रम, शिवाशिव, विषमतेने ग्रासलेला समाज आणि त्या समाजाच्या दुःखामध्ये काहीही फरक पडत नव्हता. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत परिस्थिती वेगळी होती. शिवरायांनी निष्ठा आणि क्षमता या गुणांच्या आधारावर 12 मावळातून मावळे जमा केले. सर्व जाती धर्माचे सहकारी त्यांनी सोबत घेतले. वर्णाश्रम व्यवस्था, जाती जातीतील उच्च नीचता यांना कोसो दूर ठेवून 18 पगड जातीच्या लोकांची फौज त्यांनी उभी केली आणि या सैन्याला घेऊन अनेक लढाया ते लढले. जहागीर, इनाम, वतन ह्या पद्धती शिवरायांनी बंद करून सैनिकांना रोख पगार देण्याची पद्धत सुरू केली. कर्तबगारीलाच निकष मानून वारसा हक्काने नेमणूक करणे त्यांनी बंद केले. त्यामुळे समाजातील सामान्य वर्गातील लोक स्वराज्याच्या सैन्यात सामील झाले. जातपात बाजूला ठेवून महाराजांनी गुणवत्तेची पारख करून सामान्य वर्गातील अनेकांची मोठमोठ्या जबाबदारीच्या पदावर नेमणूक केली.
या सर्व गोष्टींमुळे रयतेमध्ये महाराजांबद्दल भक्कम अशी विश्वासाची भावना निर्माण झाली. शिवाजी महाराजांच्या पूर्वीच्या काळात राज्याच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत म्हणजे शेतकऱ्यांकडून होणारी कर वसुली. गावगावचे देशमुख, पाटील, कुलकर्णी, देसाई, खोत हे शेतकऱ्यांकडून मनमानी पद्धतीने वसुली करीत. त्यातील ठराविक भाग राजाला देत, परंतु त्याच्या मोबदल्यात शेतकऱ्यांना सुरक्षा किंवा संकट काळात कोणतीही मदत मिळत नसे. शिवाजी महाराजांनी ही अन्यायी पद्धत बंद केली. त्यांनी कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम अशी शेत जमिनीची प्रतवारी ठरवली. जमिनीची मोजणी केली, त्यानुसार पिकाचा आकार किमान म्हणजे कमीत कमी व कमाल म्हणजे जास्तीत जास्त किती ठरवावा हे ठरवून दिले. एकूण उत्पन्नाच्या 60% भाग शेतकऱ्याचा व 40% भाग राजाचा हे त्यांनी ठरवून दिले आणि वसुली जमा करण्यासाठी रोख वेतन देऊन कमावीसदारांची नेमणूक केली. त्यांच्या या पद्धतीला, महाराजांच्या या पद्धतीला अनेकांनी विरोध केला, परंतु महाराजांनी त्यांना वठणीवर आणले. 40% वसुलीच्या मोबदल्यात शेतकऱ्यांना गुंड, लुटारू यांच्यापासून महाराजांनी पूर्ण सुरक्षा दिली. सरकारला लागणारा भाजीपाला, धान्य रोखीने विकत घेण्याची पद्धत शिवाजी महाराजांनी सुरू केली. मोबदला दिल्याशिवाय शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावण्याची परवानगी सैनिकांना नव्हती. तसेच पूर, दुष्काळ इत्यादी नैसर्गिक संकटाच्या वेळी शेतकऱ्यांना मदत केली जाई. म्हणूनच शिवराय म्हणजे आपले जीव की प्राण असे शेतकऱ्यांना वाटत होते. मित्रांनो, शिवरायांच्या पूर्वीच्या काळात भारतात सामंतशाही माजलेली होती. त्या काळात स्त्रियांची अब्रू अतिशय असुरक्षित होती. म्हणून शिवरायांनी आपल्या स्वराज्यात स्त्रियांच्या अब्रू रक्षणाला खूप महत्त्व दिले. कोणत्याही स्त्रीच्या इज्जतीला धक्का लावण्याची हिंमत कोणीही करणार नाही अशी जरब महाराजांनी निर्माण केली. मित्रांनो, सावित्रीबाई देसाई ही शूर स्त्री बेळवाडीच्या किल्ल्याची किल्लेदार होती.
शिवाजी महाराजांचा सेनापती सखुजी गायकवाड याने इसवी सन 1678 मध्ये बेळवाडीच्या किल्ल्याला वेढा दिला. या किल्ल्याची किल्लेदार सावित्रीबाई देसाई हिने मोठ्या हिमतीने 27 दिवस हा किल्ला लढवला आणि शेवटी सेनापती सखुजी गायकवाड यांनी किल्ला जिंकला आणि विजयाच्या उन्मादामध्ये त्याने सावित्रीबाई देसाईची अब्रू लुटली. शिवाजी महाराजांना ही बातमी समजताच ते भयानक संतापले आणि आपल्याच सेनापती सखुजीचे डोळे काढून त्याला तुरुंगात डांबले. स्त्रियांच्या अब्रूच्या गुन्ह्याच्या बाबतीत महाराजांनी जवळच्या नातेवाईकांना सुद्धा माफी दिली नाही. त्यामुळे स्वराज्यातील सर्व महिला महाराजांना आपला रक्षक मानित होत्या. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी सुरत, राजापूर, शहापूर, हुबळी, रायबाग, कारंजा, बरहानपूर, अथनी, कल्याण, भिवंडी, बेरगिरी, पोळ, जालना, गोवे, भागानगर, श्रीरंगपट्टण, कारवार, बार्सिलोर, नाशिक, त्र्यंबकेश्वर, बेदर आणि नगर इत्यादी अनेक शहरांवर आक्रमण करून तेथील बाजारपेठेतील धनद्रव्य आपल्या स्वराज्याच्या राजकोषात जमा केले. काही लोक याला लूट म्हणतात, परंतु या आक्रमणांमागे महाराजांचा विशिष्ट हेतू होता. तो हेतू म्हणजे आदिलशाही, निजामशाही आणि मोगलशाही ह्या तिन्ही राजवटी त्यांच्या राज्यातील रयतेच्या जीवाचे आणि वित्ताचे रक्षण करण्यास समर्थ नाहीत, असमर्थ आहेत, हा संदेश त्यांना जनतेपर्यंत पोहोचवायचा होता. कारण रयतेच्या जीविताचे, वित्ताचे आणि अब्रूचे रक्षण करणे हेच राजाचे प्रमुख कर्तव्य आहे, अशी महाराजांची पक्की धारणा होती. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांकडे दूरदृष्टी होती, म्हणून त्यांनी सिंधुदुर्ग, खांदेरी, कुलाबा, सुवर्णदुर्ग आणि पद्मदुर्ग असे जलदुर्ग बांधले आणि नौदलाच्या उभारणीला महत्त्व दिले. भारतीय नौदलाची स्थापना केली आणि भारताच्या सागरी सीमांचे रक्षण करण्यासाठी एक अतिशय मजबूत आरमार निर्माण केले.
मित्रांनो, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. या घटनेला हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा स्वरूपात रंगवण्याचा प्रयत्न आजही काही लोक करीत असतात, पण ते पूर्णतः असत्य आहे. अफजल खानाचा वध झाला त्यावेळी अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हा त्याच्यासोबत होता आणि तो ब्राह्मण होता. तसेच त्यावेळी शिवाजी महाराजांचा वकील काझी हैदर हा महाराजांबरोबर होता आणि तो धर्माने मुसलमान होता. यावरून ही घटना हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी होती असे म्हणणे चुकीचे आहे हे समजते. छत्रपती शिवाजी महाराज हे धार्मिक होते, परंतु त्यांनी आपल्या स्वराज्यात धर्माचे अवडंबर माजू दिले नाही. त्यांनी धार्मिक कार्यात हस्तक्षेप केला नाही. तसेच त्यांनी धार्मिक कार्याला प्रोत्साहनही दिले नाही. सर्व धर्मांना त्यांनी समान वागणूक दिली. त्यांनी अनेक देवळांना आणि मशिदींना सुद्धा मदत केली. त्यांनी कधीही राज्यकारभारामध्ये पुरोहित, पुजारी, साधू, मुल्ला किंवा मौलवींना ढवळाढवळ करू दिली नाही. आपल्या सैन्यामध्ये जाती धर्माचा भेदभाव न ठेवता सर्वसमावेशक असे सैन्य त्यांनी उभारले. तानाजी मालुसरे, मदारी मेहतर, दौलत खान, जीवा महाला, इब्राहिम खान, बाजीप्रभू देशपांडे, शिवा न्हावी, सिद्धी हिलाल इत्यादी सर्व जाती धर्माचे जीवाची पर्वा न करता स्वराज्यासाठी लढणारे महाराजांचे साथीदार होते. म्हणूनच महाराजांना बहुजन प्रतिपालक असे सुद्धा म्हणतात. मित्रांनो, 3 एप्रिल 1680 रोजी शिवाजी महाराजांचे निधन झाले. महाराजांच्या निधनानंतर औरंगजेब स्वराज्य नष्ट करण्याच्या उद्देशाने इसवी सन 1681 मध्ये दक्षिणेत आला. शिवरायांच्या पश्चात शंभूराजे, राजारामराजे, ताराबाई, धनाजी संताजी यांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी प्राणपणाने लढा दिला. मराठी सैन्याला नेता नसतानाही ते औरंगजेबाशी सतत लढत राहिले. आपल्या आयुष्यात औरंगजेब अनेक लढाया जिंकला होता, पण तो निर्णायकपणे मराठ्यांचा पराभव करू शकला नाही.
शेवटी 3 मार्च 1707 रोजी दक्षिणेतच औरंगजेब मरण पावला. त्याच्या मृत्यूनंतर लवकरच मोगल साम्राज्य लयास गेले. मोगल साम्राज्याच्या अस्ताचे कारण ठरले औरंगजेबाचे कट्टरतावादी धोरण. या उलट शिवरायांचे धोरण उदारमतवादी होते. शिवरायांच्या मृत्यूनंतर देखील मराठी माणसे स्वराज्याच्या रक्षणासाठी सुमारे 150 वर्ष झुंज देत राहिले. एखाद्या राजाच्या मृत्यूनंतर राज्य टिकवण्यासाठी जनतेने एवढा दीर्घकाळ संघर्ष केल्याचे उदाहरण जगाच्या पाठीवर दुसरे कुठेही सापडणार नाही. मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेच्या हृदयावर आज देखील छत्रपती शिवाजी महाराज राज्य करत आहेत. आजही आपण सर्व महाराजांना आदर्श मानतो. महाराजांचा स्वाभिमान, त्यांची कार्यकुशलता, नीतिमत्ता हे गुण आज रोजी आपल्या समाजासाठी केवळ आदर्शच नसून आवश्यक आहेत. अशा या पराक्रमी योद्ध्याला, लोककल्याणकारी राजाला, जाणत्या राजाला, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या जयंती दिनी मानाचा मुजरा करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.